महाविकास आघाडीचंच काम आहे. अहो, ज्या ठिकाणी कबर आहे त्या ठिकाणी कोण जात आहे? एकही मुस्लिम गेलाय का? कोणी विरोध दर्शवलाय का? कोणी मोर्चे काढलेत का? कोणी आंदोलन केलंय का? काही नाही. त्यांना गरज नाही. त्यांना ते स्वतः म्हणतात की औरंगजेब काय हा आमचा राजा नाही किंवा आमचा दैवत नाही. त्याला काढलं तरी त्यांचा कुठेही विरोध असल्याचं काही कारण पण नाही.
उद्धव ठाकरे असं म्हणताय.
अहो, शिवाजी महाराजांचा इतिहास जर औरंगजेबामुळेच लिहायचा असेल, असं जर यांचं संशोधन असेल, तर मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला औरंगजेबचा पुतळा उभा करायला लावेल. मग यांची ही इच्छा आहे का की शिवाजी महाराजांच्या बाजूला त्यांचा इतिहास सांगण्यासाठी औरंगजेबाला उभं करायचं? हे असे काही जे काही वक्तव्य करतायत ना, हे अत्यंत मूर्खपणाचे वक्तव्य आहे आणि याला आम्ही मानतही नाही आणि त्यांची दखलही घेत नाही. विरोधकांना कळालं की कालची प्रकार जी घटना आहे ती त्यांच्या अंगलट आलेले. सत्ताधारी म्हणून सुद्धा आम्ही त्याचा निषेध केलेला आहे आणि आम्हाला या महाराष्ट्रामध्ये कुठेही दंगल नको.
शिरसाटजी, सत्ताचा विरोधक
असं नाही, नितेश राणे की असेल किंवा कोणी असेल, त्यांच्यामुळं काही घडत नाहीये. सर्वांची भावना आहे औरंगजेबची कबर तिथे नको.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली, त्यांची हकालपट्टी केली.
असे मागण्या करण्याने काही होत नाही.
मात्र अशा ज्या घटना आहेत त्या वारंवार घडत आलेल्या आहेत. वारंवार घटना एक एक होत आलेल्या आहेत.
सर, कैमरे को देख, कैमरा कैमरा
काहीतरी वाटतं काही.
हे हे जाणून बुजून जे काही घटना घडतायत ना, याला फक्त महाविकास आघाडी त्याला हवा देते.
लुक.
या शहरामध्ये किंवा या राज्यामध्ये कुठेही अशांतता वाढीस लागावी हा त्यांचा हेतू आहे आणि मुळामध्ये महायुतीचं सरकार त्याला पुरेपूर दखल घेत आहे आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा करत आहे.